नमस्कार मंडळी, मी शुभम गावणूक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट स्वर्गनगरी कोकणातून. तर मित्रांनो, आज हळद आहे ताईची. तर आज 25 तारीख, उद्या लग्न आहे. तर या नक्की लग्नाला. तर आता सर्व मंडळी जमले. तर आता विडे काढणे, विडे भरणे ही सर्व प्रथा असते, तर ते चालू आहे. तर दाखवतो मला विडे कशा बनवतात ते. तर चला बघूया, व्हिडिओ आपली पूर्ण बघा नक्की. तर हे बघा, गावची मंडळी सर्व जमले, विडे भरतायत. तर हे बघा, आपली गावची प्रथा आहे विडे भरण्याची. तर सर्व गावची मंडळी आले. हे बघा, विडे भरण्याची पद्धत. नाही आहे.
थांबा.
मामी इकडे बघा एकदा, खाली वाघ.
अरे आरती कर.
केली.
तांदूळ टाकलंस फक्त, ओवाळलीस काय?
आता तिकडे गावदेवीला.
लेन्स मध्ये कचरा भरपूर आहे. लेन्स मध्ये कचरा आहे.
पुढं व्हायला पाहिजे.
हो अण्णा, इकडेच व्हा जरा, इकडे बाबा जरा तुम्ही जवळ, इकडे इकडेच व्हा. अजून एक जण येईल. सूर्याबाई पुढे घ्या.
आम्ही पोशाख बिशाख नवीन करून आला सवय. फोटो काढणार आम्हाला काय माहिती, दिसतील ना फोटो का डिलीट मारतील. आमच्या काय मनसमजी करायला फोटो काढतो.
सूर्याबाई इकडे बघ सूर्य.
पदर लावून पुढे घे. तुझा पदर आता हे घे. काय करशील आता? बांधू दे ना.
माझा.
बांध काय? बांधू दे. मामी हात काढ तू. हा, बघ बघ, बाजूचे बघ बरोबर आहेत काय बघा.
त्याच्यावरच बांध त्यांचा ना.
मामा तुम्ही बाजूला व्हा. मी हात काढा बाजूला. बांध बांध, पकड पकड पकड. असे गाठ कशी बांधतात तशी हात लाव. मामी तू पण लाव. आई तू पण लाव.
काय झालं?
आता पाया पडायचं तिकडे.
आता येतो.
आता पहिलं आता उठायचं आणि आई बाबांची पाय पडायचं.
आता बघा. स्क्रीन नाही.
होय मामा तुम्ही या साईडला या. हात जोडा फक्त साईड हात जोड. हात जोड.
ठेवत्या कुठे ते ठेवता येत ना.
आणि तुम्ही त्याहून बाचकवता.
बघ घाबरवतात त्यांना.
नाहीतर काय.
पाय पडली.
हो पडली.
पडली पडली.
असा हात जोड फक्त वहिनीच्या.
यांच्या पड, काकीच्या काकाच्या.
जा मामी तू पण ना खरंच.
काय रोज नाही करायचा, एका दिवस.
काकी नाही आली?
आता मी तरी बरोबर आहे का?
बरोबर आहे. हा, हात जोड हात जोड. हात नका ठेवा, नवीन फॅशन.
हा विचारतो जरा, हा पण नवीन.
हे
हो. चल आता इकडे.
ते तिकडं.
दादा वगैरे
जा लवकर.
हो ते तेच विचारले आधी.
हा, जाऊ. ए थांबे थांबे.
आधी तिकडे उभी राहिली.
जा जा.
राहिली ना कुठे ते उभी.
दादा दादा.
कुठं जाऊ? कुठं? हा दादा बरं आहे ना? देवा ठेवायचं आहे माझे काका
कल्पिता येते ना?
भाऊजी फोटोग्राफर आता आमचे. नवरी बघ आपली नवरी. नवरी बघ आपली नवरी. तर मित्रांनो पहिला विडा घरी ठेवायचा असतो, तर नवरीच्या हाताने ठेवायला लागतो तो. तर आता आमचा घरचा देव आहे, घरचं कुलदैवत. तर पहिला घरच्या कुलदेवाचं देवाजवळ ठेवायचं असतं. तर आता घरी आलो आम्ही तुमच्या खालती. तर पहिला विडा तिथं ठेवतो आम्ही, नंतर आपल्या लग्नाला सुरुवात. बघा आमचं कुलदैवत.
मामा फोटो काढायला अलाउड आहे ना देवाचा आपल्या?
असं काय नाही.
थांबा जरा.
बाई आतमध्ये.
बाबा काय काय करताय?
हाय हाय, बरी आहे.
बाबा बारका जावय आज खाली राहायचं सगळ्यांना.
ती पण बरी आहे. हा ना,
एन्जॉय करायचंय.
तांदूळ घेतले जातात ना.
माता मलिक आलंबा काल काय साल वैष्णव सत्पुरुष महापुरुष नंदनकनी मावळबाची सन्मुखनी आहे. हळदीचा कार्यक्रम तुझ्या घरामध्ये आहे तो पार पाडशील एकदम सुख समाधानामध्ये, सर्वांना सुख शांती देशील अशी प्रार्थना.
मामा ये, तुम्ही बाहेर या. तू बस त्यासाठी.
चांगली वागा, चांगल्या नेतीन राहा नका.
चला तर जाऊया आता. चला तर आमचा विडा ठेवून झाला देवाला, घरच्या कुलदेवताला विडा ठेवून झाला आहे, तो जातो वरती.
कॅमेरा पकड वरती.
तर महिला मंडळ बघा जेवण करतायत. ते आपल्या गावच्या महिला मंडळ आजी आहे.
करतात, लग्नाची भाजी करतात.
लग्नाची भाजी.
असा बोलत जा.
आवाज नाही ना गाण्यातून, गाणी आत नाही चालू. तरी बघा जेवणाची टोप चढवले तिकडे महिला मंडळाने बघा.
आणि
हा बघा आई वगैरे बघा सर्व जेवण करतात.
कांदा कापतात.
लग्न जेवण, हळदीचं जेवण करतात आज आई वहिनी. चला आता जाऊया आपण घरी.
त्याला सांगायचं आई माझी आई.
अरे गाण्याचा आवाज येणार ना. चला आता आलो आता घरी.
बसून कर, बसून कर आरती. बस बस बस. इकडे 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 झाला आता
आता तिकडे हे करायचं, हळद लावायचं. आता यांच्या तुमच्या सगळ्यांचे पाय आम्हाला भेटा पहिली सगळ्यांना भेटायचं.
आणि ज्यांच्या पाया पडेल त्यांनी डोक्यावर पदर घ्या.
पदर राहत नाही तो काय.
आकाश बाय बोल.
बाया. बायाचं आपलं असं कॉटन राहतं. हे आमचं कुठं नुसतं सांडतात ते पदर सांडतात बा.
दार पकडला नाही. होय काय?
हा आला.
ह्याच्यात कुठं काय आहे?
हात लावा.
हळद सुरुवात केली आता हे बघा.
तिला पण लावा हा. ती बसली मग तिला नको बसायला.
अरे फोटोग्राफर कुठे गेले?
हाय, हाय.
इकडे या ना.
हात पुढे घे असं.
थंड आहे.
नाही बा, मी गरम पाणी
बाय तिकडं ना बाशी थंडी, इकडं थंडी.
ए, आता लावा सगळ्यांनी. आता त्या करवले लावली.
या मग बारक्या करवली लावायचं लाव.
पाठ राखणे मग ताईची पाठ राखणे.
तिला पण बसव आहे, तू बसव.
पित्याला लावून दे, पित्याला लावून दे, पित्याला लावून दे.
नवरीच्या वरती नवरी.
आता लावा गं तुम्ही.
सगळ्यांनी भरपूर व्यवस्थित लावा. पाठीला पण लावा तिला.
लावूया. काय?
तिकडे बघ, तिकडे. ए प्रियांशी इकडे बघ. मामी हात लाव ये. प्रियांशी, प्रियांशी. थांब, आता हळद लाव. मामी नाही करत.
मला दे विना लावली.
एक बारकी पोरीचा एक पण फोटो आणायची.
एकच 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 एकच. चेहरा तुझा डोळे जातात त्या ह्याच्यावर. हा, इकडचा खाली घे. थोडासा थोडासा थोडासा.
Hello hello.
तुला हळद लावूया, हळद. तुला हळद.
हा टप काढला.
तुझ्या गालाला हात लाव. तुझ्या गालाला हात लाव. नको.
केडी बस, केडी बस. तिला घेऊन बस.
ते
उल्हास.
नाही नाही. ए.
इकडे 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 इकडे, लुक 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 लुक. इकडे इकडे इकडे. केडी केडी केडी, तू बघ तू बघ तू बघ तू बघ.
आतला हात असा हात लाव.
गोळी अशी बाजू करतो जरा.
आला आला.
देवाची लावायला.
तिथे आलं की आवरून घ्या, नंतर ते दुसरं काम होईल. पुन्हा पाय पाय मारल्यानंतर काय लात मारलं.
हाय, मी ते काम करू का? देवाची ना? अच्छा, मी करतो ना. नाही चालायला.
काय?
त्याच्यात ठेवू डबल.
तर बघा, आता घाणा परत भरतायत.
पडणार नाही ना?
हो बाई, बदल कोण आला? लय उभा तो उड्या मारतो तो. तो टावेल गेला
हा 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 काय टॉवेल आहे?
तो तुमचा नुका.
बोला पुढे.
अरे.
दुसरं म्हणा.
दुसरं काय नाही, बंद करा नाही पाच चिमटे
डोळे पुस, डोळे पुस.
हा मग बस बस बस, ते काय ते घेऊन बस, कसं काय ते.
बस तुझे. बस बस.
आता ना हा बघ असा कर बाई, वाईट एवढी जाणार आणि पाच चिमटे ह्यात टाक ढोपराच्या.
आता डोपरावर ठेव.
दोन्ही हात, दोन्ही हात.
तो पण हात घे.
असं, हा दोन्ही हात.
एकच हातान. हा टाक, बस टाक, तू टाक.
हा पाहिजे का फोटो?
ते सगळं नव्हती.
5 वेळ टाकायचं.
झाल्या.
अजून पुढे तो, तिकडे तो, अजून तिकडे तो, अमित आईच्या तिकडे.
नाही बा, वर चढवायचं आहे ना बा.
वाईट पाठ तिकडेच घे.
म्हणजे इकडं तू सरळ नाही बसली.
हा. हा.
सरळ नाही बसली. हा बघ. तो वाकडा आला असते. असे सरळ बसायचं नाही, पाठ सरळ सरळ बस. ए, तू हात लाव.
डोपराला लाव.
काय
तिच्या डोक्यावर दे.
हा, इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे इकडे इकडे. अरे हात वरती घे.
बघ, करत ओढत जाते बघा.
ए, दिसून दिसून.
ढोपरावर दे.
ढोपरावर.
काय सारखा सारखा फोटो नाही काढणार.
आता आता काढतो, आता काढतो, आता काढतो, आता सरळ कर माणूस वरती. हा बस.
तुला लावलं नाही कोणी बाबू.
करा वेळ चढून झालाय बघा.
मी आता आता ह्याला काय घेऊन बसलो.
हे गाणं म्हणता वाट बघतोय.
आता कोण गाणं म्हणताय?
इकडे बघ, इकडे बघ.
ए बाय, म्हणताय?
नवरी हळद लावले मस्त, एक नंबर. बघा मामा आले तर आता लवकर आलो.
मी कधी आले?
भेटलो ना तुम्हाला.
हा, घ्या आता.
तू काढा आपल्या घरी.
तर आता इडे मोडतायत, तर इडे माशी गेले होते.
त्या साईडला बसून जा ना तिथे, इथे लाईट पोहोचत नाही. मामा इथं सावळ आहे.
तुमचा हातवाला कोण आहे?
हे बघा यजमानांची ओटी भरतात. तर हो टावेल पडला.
असून द्या.
बघा.
घाट मारायचा
अमितच्या इथं पुढे यजमानांच्या नंतर इथं आता.
ताई, तांदूळ पुढे करा.
ते नाही.
आता मग कधी भरायचे ते भरा. आता चला उठा. आता इथं पाया पड आणि देवाशी पाया पडून ये.
पडली आली देवाची पाया पडली.
आता पाच नारळाची ओटी भरून जायला लागतं.
हिला मामीला.
हा.
हा, मामी.
हिला नाही.
हा.
इथं ठेवायचं आहे ना, मग घाण्या नका उचलू. हा.
इथं बॉटल ठेवायची, इथं बॉटल ठेवायची.
हाय, तो तेल वाला घेतो. बस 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 पुढे. थांब थांब ते.